जय भीम. आज आमचे बंधू मिस्त्री आज या मांजर्डे या ठिकाणी मी आज यांची आज जरा चर्चा करावी म्हणतोय, पण करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर मिस्त्री, तुमचं नाव काय?
रवींद्र भीमराव कांबळे.
बरं, तुमचं शिक्षण वगैरे काय झालं?
शिक्षण दहावी झालं.
दहावी झालं. मग दहावीतनं मग दहावी तुम्ही कशा पद्धतीने शिकला?
काय आई वडिलांची परिस्थिती नव्हती. मग आईने एक म्हस घेतली. म्हशी आम्हाला शिकवलं, भरपूर कष्ट केलं.
म्हणजे परत काय मग तुम्हाला आपल्या परिस्थितीमुळे पुढं काय तुम्हाला जाता आलं नाही.
जाता आलं नाही.
मग तुम्ही शेवटी दहावी पासूनच थांबला.
थांबलो.
मग तिथून पुढे मग तुमच्या गॅरेजचं कसं काय डोक्यात आलं म्हणजे?
ITI करून काय करणार आहे?
मग दहावीतून तुम्ही ITI केला?
ITI केला. नंतर जे काम शिकलो कंपनीचं.
हे कुठं शिकला तुम्ही?
तासगाव.
तासगावमध्ये किती वर्ष शिकला?
2 वर्ष शिकलो काम.
मग पूर्ण 2 वर्ष शिकला?
हो.
2 वर्ष झाल्यानंतर तुम्ही कुठं चालू केलं?
गावात चालू केलं.
इथं केलं. मी तर प्रतिसाद तुम्हाला आला का, चांगला भेटला का गाडीच्या बाबतीत किंवा काय?
सुरुवातीला काही मिळाला नाही, पण काही कालांतराने भरपूर मिळाला.
बरं, मग तुम्ही असं एखाद्या गाडी जर दुरुस्त करत असताना एखादा प्रवासी आता जातो येतोय तेव्हा तुम्ही एखाद्या त्या प्रवाशाला काय मदत तुम्ही तुमच्या कामाच्या माध्यमातून केली आहे? बाबा खरं म्हणजे त्याकडे काय पैसे नाही, पण गाडी तर तिची बिघडलेली आहे. मग असं तुम्ही एखाद्या व्यक्तीला असं तुम्ही मनापासून तुम्ही मदत एखादी अशी तुमच्या कामाच्या माध्यमातून केलेली आहे?
भरपूर भरपूर. एक वेळा रात्री एक बाहेरतून दुसऱ्या गावाचा माणूस आला होता. त्या संग लेडीज होती. त्यावेळेला एक 12 वाजले असतील. ती गाडी पंक्चर झाली होती. त्याच्याकडे रुपया नव्हता. तर मी त्या ताईसनी म्हणलं, ताई, मी ट्यूब नवीन घालून देतो, तुम्ही देणार असलं त्या पैसे नंतर द्या, आत्ता काय नाही. मी तुमचं कधी तुम्ही इकडं आला तर द्या, नाही तर नाही दिलं चालते, तुम्ही जाऊ शकता.
बघा, आपल्या सुद्धा माणुसकी सुद्धा म्हणजे कशा पद्धतीची असावी किंवा माणसाला दुसऱ्या एका मार्गातून जावं अशातला भाग नाही. तुम्ही कुठल्याही माध्यमातून एखाद्या अडचणीत व्यक्ती असेल किंवा महिला असेल किंवा मुलगी असेल किंवा मुलगा असेल, तुम्ही आपण कुठल्याही माध्यमातून एखाद्याला मदत कशी करावी, तर आज आपल्याला या दादाकडनं कशा थोडक्या भाषेत दादाने सुद्धा आपल्याला कशी मदत एखाद्या व्यक्तीला कशी करावी ती सुद्धा घेण्याजोगं तिने अगदी चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. बरं, आता तुम्ही काम करत असताना एखादं काही तुम्ही मुलं काही शिकवलीत का?
मुलं शिकलेली पण थांबली नाही.
म्हणजे तुम्ही शिकवलेली असेल?
हो, शिकवलेली, थांबली नाही. माझा स्वतःचा मुलगा मी तयार केला आहे.
हां, तुम्ही आता किती आहे म्हणजे?
हो. आता 10वीला आहे तो.
मग आता ते काम पूर्ण करतो का?
हो, काम पूर्ण.
बघा, म्हणजे आता मुलगा सुद्धा यांचा 10वीला सुद्धा असताना सुद्धा आज स्वतःचा मुलगा सुद्धा आपण गॅरेज व्यवसायामध्ये घालवायचा तुम्ही प्रयत्न केला, पण मुलगा तरी सुद्धा शाळा शिकत असताना सुद्धा तरी आपण सुद्धा कसं म्हणतो एखादी गोष्ट करत असताना, नाही बाबा माझा मुलगा शाळा शिकला पाहिजे किंवा व्यवसायाकडे न जाता तरी यांनी तसा न मार्ग करता व्यवसाय आणि शिक्षण आणि होईल काय ज्या नशिबात काय असेल ती पुढे लागेल किंवा न लागेल तरी सुद्धा त्यांची रोजीरोटी त्या मुलाला आज ना उद्या मिळेल असं एक वडिलांनी सुद्धा चांगलं सहकार्य मुलाला केलेलं आहे. मुलगा सुद्धा चांगल्या पद्धतीनं शिकतोय. तर आता मिस्त्री, एवढं मला एक सांगा, तुम्ही आपल्या बोध बांधवण्यासाठी किंवा एखादा सल्ला किंवा एखादं मार्गदर्शन करावं म्हणला तर तुम्ही कशा पद्धतीने करशील त्या व्यक्तीला? किंवा आपल्या कसं झाले, आता भरपूर शिकले लोक आहेत, मुलं आहेत, तर ते कोण बागेत जाते, कोण कुठं जातोय, आता तरी काही व्यवसाय न जाता स्वतः पाया कुठं उभा राहावं, तर तुम्ही यासाठी तुम्ही एखादं मार्गदर्शन आपल्या बरोबर काय करशील?
पहिल्यांदा महत्त्वाचे शाळा शिका, दुसरी गोष्ट कष्ट करा, तिसरी गोष्ट एकमेकांना आपल्याला मदत करा.
हां, बरं. मग आता तुम्ही त्यांना काय संदेश देशाल म्हणजे करण्याबाबतीत, काम करण्याबाबतीत एखाद्या?
कुठलंही काम करा, मनापासून करा. आणि एक एक
बघा बघा सांगण्यात सुद्धा दादा सुद्धा बघा एखादा शब्द
आणि त्या कामात कुठलं काम करताना लाजू नका, देव काय कमी करत नाही.
बघा दादा सुद्धा सांगताना सुद्धा एक कशा पद्धतीचा संदेश दिलाय. कसं असतंय, प्रत्येक सांगत असताना तर त्याच्या मागे कुठला तरी एक अर्थ असतो किंवा आपण समजून घेण्यास सुद्धा असते, बाबा ते सांगितलं तसं नाही तरी सुद्धा कष्ट केलंच पाहिजे. तर कसं आहे, कुठल्याही व्यवसाय जावं, घरात जावं, कुठे जावं, कष्ट करायला पाहिजे. तर कष्ट केलं तर कष्टात तुम्हाला मोबदला भेटणार आहे. तर आज जीवन त्यांचं उदाहरण आहे, एक दोन मुलं,
2-3 मुलं,
तीन मुलं आणि आई वडील वगैरे सगळी हा या व्यवसायावरती मी अगदी चांगल्या पद्धतीनं मी कुटुंब चालवलेलं आहे. गरिबीतनं सुद्धा वरील सुद्धा कुटुंब चांगल्या पद्धतीने चालवलं आहे. तर मला सांगा, तुमच्याकडे एखादी व्यक्ती किंवा मुलगा एखादा शिकायला उत्सुक आहे आणि ती तुमच्याकडे गॅरेजच्या लाईनमध्ये येण्याची इच्छा आहे, पण त्याला तुम्ही मार्गदर्शन करशील का?
100% चांगलं काम.
बरं, मग तुमच्याकडे येण्यासाठी तुमचा एखादा नंबर सांगा.
9960304362 हा नंबर आहे माझा.
जय भीम.